ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे पुणेकर न्यूज तर आम्ही ता, तापडिया ग्रुप पूर्ण म्हणजे हेल्थकेअर रेंज फ्रॉम बेसिक मेडिसिन टू इम्प्लांट्स टू कॅन्सर मेडिसिन्स सगळं सध्या कव्हर करतोच आहे आणि हा एक पूर्ण असा ग्रुप बनून पूर्ण हे, हेल्थकेअर सिस्टम ही कशी म्हणजे बेस्ट बेटर टू बेटर करता येईल याच्यासाठीच आम्ही कंटिन्युअस वर्क करत आहोत आणि हेच विजन आहे की ह्या ह्या फील्डला घेऊन आम्ही किती पुढे घेऊन जाऊ शकतो आणि किती त्याला बेस्ट सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो उदय इंडस्ट्री आणि हेच आमचं बोल मी डॉक्टर विशाल तापडिया ओरला बिझनेस मध्ये कम्प्लिटली नॉट इन्व्हॉल्व्ह बट सम हायम ट्राईंग टू हेल्प सोशली बाय डुईंग द पेशन्स त्यांना त्यांचे सर्विसेस ट्रीटमेंट जे पण नेसेसरी आहेत ते मोस्ट ऑफ जे सप्लाईज आहेत ही औषधं हॉस्पिटलला कॅटर होतात सेवन्टी पर्सेंट इज सप्लाईज टू द हॉस्पिटल देन इन सम पर्सेंटेज द बिग मेडिकल स्टोअर्स आणि जे काही मोठ्या फार्मसीज आहेत त्या आहेत आणि काही मेडिसिन्स जे आम्ही आयडेंटिफाय केलेल्या आहेत किंवा कंपनीकडनंही ते बाध्य असतात की त्याच्यामध्ये भरपूर काही टेक्निकॅलिटीज आहेत त्याच्यामुळे त्याला डी टू डी टू पी म्हणतात म्हणता येत डायरेक्ट टू पेशंट सर्व्हिस त्याच्यामुळे त्या मेडिसिन्स जे आहेत ते, ते, ते आम्ही डायरेक्ट पेशंटला पण काढतो मी जुगलकिशोर तापडिया तापडिया डिशिगड पार्टनर माझे मोठे बंधू ओमप्रकाश तापडिया सुशील आमची अशीच फील्डमध्ये असं ओळख झाली दोन हजार आठ साली त्याला परत सांगितलं असं असं करू म्हणून तो तयार झाला गणपती विसर्जन दिवशी आम्ही ओपनिंग चालू केलं बदलले आणि त्यानंतर सगळी धुरा सुशीलने स्वतः सांभाळली आणि त्यांनी जे काही आम्हाला एक्सपेक्शन होते त्यापेक्षा जास्त आपण देवाकडे जे मागतो त्यापेक्षा डबल मिळतं तर ते सुशीलने आम्हाला डबल करून दिले होते आणि तापटे लाईफ सायन्स आज पुण्यामध्ये महाराष्ट्रात चांगलं नाव डेव्हलप केले होते मी प्रशांत अग्रवाल मी तापडिया मी प्रशांत अग्रवाल मी तापडिया ग्रुपशी आठ वर्षापूर्वीपासून जुडलं गेलेलं आहे आणि जसं यांचं कॅन्सर आणि क्रिटिकल केअरमध्ये आहे तसं आमचं कार्डिओलॉजीमध्ये आहे तर पूर्ण ग्रुपचं जे विजन आहे की डिस्ट्रीब्युशनमध्ये एक अग्रगण्य संस्था म्हणून आम्ही नाव रूपाला यावं आणि पूर्ण महाराष्ट्र काय तर पूर्ण भारतभर तापड्या लाईफ सायन्सेसचं एक आम्ही डिस्ट्रीब्युशन सेटअप करावं तर कोणतीही बाहेरची कंपनी जर कॅन्सर आणि क्रिटिकल केअरमध्ये आली तर आमचं विजन असं आहे की तापडे लाईफ सायन्सेस हे त्यांच्या डोक्यात पहिले या आणि पुढे तापडे लाईफ सायन्सेस हे एकमेव नाव असं असावं की ज्यांच्याकडे निश प्रॉडक्ट्स जे आपण म्हणतो कॅन्सर क्रिटिकल केअर आणि ट्रान्सप्लांट मेडिसिनमध्ये हीच शुभेच्छा मी देतो आणि ही फक्त सुरुवात आहे अजून खूप मोठा पल्ला गाठायचा आहे आणि तुम्ही बघतच आहात की पूर्ण नेक्स्ट जनरेशन सुद्धा सज्ज आहे तर सगळ्यांना माझ्या ग्रुपला शुभेच्छा देऊन तुमचे सगळ्यांचे धन्यवाद धन्यवाद नमस्कार मी सुशील बियाणी संचालक तापडिया लाईफ सायन्सेस दोन हजार आठ मध्ये मी मध्ये काम करत असताना तापडिया ग्रुपशी जोडले गेलो आणि त्यावेळेस आणि आम्ही एक विजन बघितलं आणि एक जागा बघितली की जिथे रिक्वायरमेंट होती कॅन्सर मेडिसिन्स दुर्लभ औषधं आणि आयसीयू क्रिटिकल केअर मेडिसिन्स यांना एक वेगळ्या पद्धतीने कॅटर करण्याची मार्केटमध्ये आणि त्या विजनने आम्ही तापडिया लाईफ सायन्सेस सुरुवात केली या सतरा अठरा वर्षामध्ये तापडिया लाईफ सायन्सेस आणि माझ्या टीमने आम्ही वेळोवेळी ते इव्हॉल्व्ह करत गेलो इव्हॉल्युशन इन द सेन्स ऑफ वी आर द फर्स्ट वन इन पुणे टू स्टार्ट हॉस्पिटल डिलिव्हरीज विथ द डेटॉलॉगर वी अश्युअर आवर मेडिसिन्स डिलिव्हर्ड इन कोल्ड चेनचे जे काही प्रोडक्ट असतील आर इन टू डिग्री सेल्सिअस या जागेत आम्ही आता सतरा अठरा वर्षानंतर आम्ही नवीन जागेत इथे स्थलांतर झालेलो आहे या शॉर्ट पिरियडमध्ये मी सतरा अठरा वर्षाला शॉर्ट पिरियडच म्हणेल कारण टेक्निकली जितका ऍडव्हान्समेंट इथे केल्या गेलेला आहे ते म्हणजे ह्या स्पॅन मध्ये करणं एक खरंच अचिव्हमेंट आहे माझ्या टीमची माझ्या पार्टनरची आणि ऑफकोर्स बाळू बाळूसेठ यांनी दिलेल्या आशीर्वादाची त्यांनी दरवेळेस पुढे जाण्यासाठी जे जा आग्रह धरलेला आहे आणि कुठेही त्या बाबतीत कुठेही जितकी लिबर्टी त्यांनी आम्हाला दिली काम करण्यासाठी त्याच्यातनं हे सगळं आलेलं आहे नवीन जागेमध्ये काही गोष्टी जे ऍड केलेले आहेत लुक अँड फील हे तर झालंच पण टेक्निकल ऍडव्हान्स मध्ये म्हणता येईल की इनवर्ड्स मध्ये जे मशीन लावलेले आहे कंटिन्युअस मोशन लिफ्टर दॅट इज फर्स्ट टाइम इन इंडिया फार्मा डिस्ट्रीब्युशन इनवर्ड आणि आउटवर्ड हे दोन्ही कम्प्लिटली सेपरेटेड एरिया आहेत या फॅसिलिटीमध्ये मोस्ट ऑफ गोष्टी ज्या केलेल्या आहेत त्या जीएसडीपी गाईडलाईन्स यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही करण्याचा तो प्रयत्न केलेला आहे वरचा अँबिएंट एरिया ज्याला आपण नॉर्मल रूम स्टोरेज कंडिशन मेडिसिन म्हणतो त्या पण आम्ही पंधरा ते पंचवीस डिग्री मध्ये मेंटेन करतो पण नुसतं मेंटेन करत नाही एसी लावून तर दॅट एरिया इज ऑल्सो कॅलिब्रेटेड अँड सर्टिफाईड म्हणून आमची कोल्ड रूम जी आहे ज्याच्यामध्ये दोन ते आठ डिग्रीची औषधं मेंटेन केली जाता, जातात ठेवली जातात आणि पोचवली जातात ती पण आमची कॅलिब्रेटेड आणि सर्टिफाईड आहे मल्टीनॅशनल कंपनी आहे त्यांच्याकडनं त्याचं सर्टिफिकेशन आम्ही करून घेतलेलं आहे याच्या सगळ्या करण्याचा मागचा उद्देश हे सगळं काही गरजेचं हे मशीन कन्वेअर बेल्ट हे काय मला बाध्य नाही आहे करणं पण हे सगळे प्रॉडक्ट आम्ही डिलिव्हर करताना राईट वेळेत राईट जागी लवकरात लवकर आम्ही पोहोचलं पाहिजे सेफरित्या माणसांचं जे सेफ मेडिसिन हँडल हँडलिंग मिनिमम झालं पाहिजे या दृष्टीकोनात हे केलेलं आहे हा त्याच्या मागचा एक जवळपास पुणे रिजन रेस्ट ऑफ महाराष्ट्र चारशे ते पाचशे हॉस्पिटल आम्ही सध्या कॅटर करतो जिथे कॅन्सर क्रिटिकल केअर किडनी ट्रान्सप्लांट रुग्ण व्यवस्था इथे जिथे आहे पुणे के, में और को पुने के अलावा सर पुणे पेरी फेरी अगर देखेंगे आप तो यहां से कोल्हापूर सोलापूर सांगली सातारा देन नाशिक औरंगाबाद ऑल्सो वी हॅव अवर ब्रांच तापडिया लाईफ सायन्सेस औरंगाबाद नावाने तिथे आपली ब्रांच आहे एक म्हणजे तिथं मराठवाडा हा बेल्ट आम्ही कॅटर करू शकतो आणि याच्यामध्ये Uh, काही कंपनीज जे आहे त्यांचे मोनोपलीमध्ये आपल्याला आपल्याकडे प्रॉडक्ट आहेत त्यांनी ते कॅटरिंग करण्यासाठी इथपर्यंत uh, रेस्ट ऑफ महाराष्ट्र बारिंग मुंबई आम्हाला दिलेले आहेत आणि ज्या ज्या ठिकाणी म्हणजे वी हॅव ऑल द स्ट्रेंथ अँड आर्म्स कंपनीने जर आम्हाला परमिट केलं की आम्हाला इथनं uh, पूर्ण महाराष्ट्र पूर्ण वेस्ट झोन किंवा इंडिया कॅटर करायचं आहे ती कॅपॅसिटी आज तापडिया लाईफ ची आहे जी आम्ही करू शकतो लगभग कितने कंपनियों का आपके पास डिस्ट्रीब्यूशन 50, 50, 60, 2008 दिखे में दिखे जब दिखे हमने यस सर एट प्रेजेंट यस बड़ी प्राउडली और बड़े गर्व के साथ इस बात को कहूंगा 2008 में जब हमने स्टार्ट किया था तो हमारे पास में पांच छह गिनी चुनी कंपनियां थी जिसमें मोस्ट ऑफ बड़े इंडियन हाउसेस थे आज हमारे पास में 55 कंपनीज है जिसमें से लगभग 30 से 40% परसेंट ऑल मल्टीनेशनलस एंड इंडियन बिग ब्रांड्स आर देयर कुछ मैसेज भी आप देना चाहेंगे कि व्यापार उद्योग के साथ आप कुछ सामाजिक कार्य वगैरह कुछ है, समाज, समाज है सर बात करूं तो, पास में 100 के से के, तो पांच लाख रुपए छह लाख रुपए तक का एक एक इंजेक्शन ये रेंज है जिसका इन्वेंटरी आज मेरे पास में है ये मेरा कॉन्शियस मुझे बोलता है जब कोई पेशेंट इतना पैसा अगर दे रहा है लगा रहा है तो उसको वो मेडिसिन उतनी ही सेफली तरीके से मैं उसके बेड साइड तक उसको पहुंचाऊं इसीलिए मैं बोल रहा हूँ ये सब करने के पीछे का उद्देश्य सिर्फ उतना मेरा है कि जब मैं समाज से कुछ लेता हूँ तो मेरा देना भी लगता है इसी उद्देश्य से ये सारा किया गया है इसमें से स्टैचु या मुझे बाध्य जो चीजें नहीं है उस सारी हमने यहाँ पर करने की कोशिश की यस थैंक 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 यू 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 मी सुनील शाह तापडिया डिस्ट्रीब्युटर चिंचवडचा कारभार मी सगळं पाहतो गेली पंचवीस वर्ष मी बाळूशेठ नारायण शेठ आणि यांच्याबरोबर आहे आणि तापडिया डिस्ट्रीब्युटर हे एक मोठं नाव महाराष्ट्रामध्ये आहे आणि सर्वात महत्त्वाचं जे ऑलरेडी सांगितलंच आहे तापडिया डिस्ट्रीब्युटरचं बाळूशेठ नारायण शेठ आणि सर्व आमच्या टीमचं एकच विजन आहे की सर्व जनतेला सर्व हॉस्पिटलला एक प्रॉपर सर्विसेस हेल्थकेअरमध्ये देणं प्रॉपर रेटमध्ये देणं कुठलीही Uh, म्हणजे चुकीची औषधं परचेस न करता किंवा कुठूनही काही न करता पेशंटला सर्वात बेस्ट क्वालिटीचे मेडिसिन्स आणि प्रॉपर रेटमध्ये पोहोचवणं आणि पेशंटची लाईफ हे सुधारावं हेच बेसिकली आमचं एम आहे आणि केवळ बिझनेस धंदा म्हणून आम्ही म्हणजे त्यात प्रॉफिट म्हणून कधीच काम करत नाही सर्वात बेस्ट सर्विस पेशंट बेस्ट सर्विस इज आवर ऑलवेज आय एम फॉर दॅट सर्व तापड्या ग्रुपचं थँक्यू सो मच फॉर